ज्यांना अल्कोहोल ॲडिक्शन आहे, बऱ्याच माता भगिनी येतात, त्या म्हणतात आमच्या मिस्टरांना थोडंसं सवय, तर मी असं सांगेल तुम्ही त्यांना आल्याची एक सुपारी करून द्या. आलं घ्या, किसा, थोडंसं लिंबू पिळा, त्याच्यावर सैंधव मीठ टाका, थोडंसं उन्हामध्ये ठेवा आणि ती एकदा आल्याची हे तयार झाली सुपारी त्यांच्या बरोबर द्या. त्यांना म्हणा जेव्हा जेव्हा तल्लफ येईल तेव्हा घ्यायची, नाही तर तशी पण चघळायची. आल्यामध्ये सल्फर भरपूर आहे, सल्फर ब्रेनला मिळालं का अल्कोहोल ॲडिक्शन कमी होतं. वाढल्यानंतर लघवी अडखळत होते तर वेलदोडे चघळले तरी हा फायदा होतो. नंतर ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, धान्य फांट म्हणतात आयुर्वेदात, धने जिरे खडी साखर पावशेर पावशेर घ्यायचे, थोडंसं एक ग्लास पाण्यात थोडंसं अर्धा एक चमचा भिजत घालायची खडी साखर. ज्यांना शुगर आहे त्यांनी खडी साखर थोडीशी टाका आणि ते पाणी प्या. रात्री भिजत घातलं तर सकाळी प्या, सकाळी भिजत घातलं तर दुपारी प्या. 4-5 तासानंतर तो धान्य फांट तयार होतो, त्याच्यामुळे शरीरातली उष्णता कमी होते, पचनशक्ती सुधारते. ज्यांचं उष्णतेमुळे रक्त वाढत नाही, ज्यांचं रक्त वाढतं, असे बरेच फायदे. कोथिंबीर आपल्याकडे भरपूर आहे, कोथिंबीरच्या वड्या करा, कोथिंबीरचा भरपूर वापर करा, रक्त पातळ व्हायची गोळी घ्यायची गरज नाही. कढीपत्ता, टोमॅटो याचा जास्तीत जास्त वापर करा. मसाले जास्त वापरण्यापेक्षा, काळा मसाला करण्यापेक्षा ओला नारळ याचा वापर करा किंवा तिळाचा वापर करा आणि मसाले जास्त भाजू नका. आपण काय करतो, खोबरं खूप भाजतो, मग त्याच्यात कॅल्शियम काही राहत नाही. कडुलिंब पाण्यात उकळून त्यांनी जर आंघोळ केली तर त्वचेचे बरेचसे आजार कमी होतात. तुळशीचे रोज 4-5 पानं खाल्ले पोटातून गेले तर त्यांनी पण जंत राहत नाही. आणि सर्वात महत्वाचं, कोविडच्या काळात आपण पाहिलं की खूप लोकांची रोगप्रतिकार शक्ती कमी झाली होती. याच्यावर काय उपाय, तर तुम्ही घरगुती एक काढा करू शकता. त्या तुळशीचे पानं, थोडीशी धन्याची पावडर, जिरा, थोडंसं आलं टाका, गवती चहा टाका आणि त्याच्या जोडीला ज्यांना शुगर नाही त्यांनी थोडासा गूळ टाका. चवीपुरता गूळ खायला हरकत नाही. उलट असं शुगरवर संशोधन आहे की तुम्ही थोडंसं जर शुगर पण ती नॅचरल जर गेली तर डायबिटीस वाढत नाही. डायबिटीस होण्याचे मुख्य कारण आहे जेवणानंतर आपण घटघट पाणी पितो. जेवणानंतर एक तांब्या पाणी पिण्याची बऱ्याच जणांची सवय असते. तर आयुर्वेदात असं म्हणलंय, भोजनांते विषमवारी, जेवणानंतर जर पाणी पिलं तर ते विषासमान आहे. विष म्हणजे आम तयार होतो, पचनक्रिया बिघडते, अशा बऱ्याच काही गोष्टी आहे. आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहे, त्वचेला रुक्षता येते, सांधे दुखतायत, काही नाही, साधं खोबऱ्याचं तेल घ्या, तिळाचं तेल घ्या, फक्त हलक्या हाताने मालिश करा. त्याचा उपयोग आपण सौंदर्य प्रसाधनासाठी, त्याचा गर हा बरेच जण 2-2 चमचे खातात, त्याच्यामुळे पित्त पचनक्रिया चांगली राहते आणि स्किनचे प्रॉब्लेम होत नाही. सौंदर्य प्रसाधन वापरण्यापेक्षा हे छोट्या छोट्या गोष्टी वापरा. आपलं कोलार भगवतीपूरला डॉक्टर विलायती आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक आहे, लोणी व कोलार. मिसेस पण आयुर्वेदिक डॉक्टर आहे. योगायोगाने वडील आले, त्यांची बरीच सर्व्हिस तिथं झाली. आणि बरेच पेशंट असे येतात की ज्यांचा बीपी वाढला आहे, थायरॉइड आहे, शुगर आहे, त्याच्यासाठी छोटे छोटे व्यायाम आहे, योगासन आहे, प्राणायाम आहे. तर मी ते तुम्हाला पर्सनली सांगेल. एक जलोका म्हणून दाखवतो की धन्वंतरीच्या हातामध्ये जलोका हे दाखवलेलं आहे, जळू, तर तो दूषित रक्त पिपासू हा जळू.
तर ते आपल्या शरीरातले जे दूषित रक्त आहे, जिथं ठसठस फनफन सारखे वेदना आहे सांध्यांना, नंतर बेंड येतात किंवा त्वचेचे काही असे पिंपल्स येतात, खूप काळे डाग आहेत, ते जातच नाही, अशा ठिकाणी व्हेरिकोज व्हेन्समध्ये बऱ्याच ठिकाणी या जळूंचा आपण युक्तियुक्त उपयोग करतो. उपवासाला आपण जास्त साबुदाण्याची खिचडी खातो, तर मी म्हणन भगर खा, रव्याचं आपलं राजगिरा, शिंगाडा याचा वापर करा, फळं जास्तीत जास्त खा, ज्वारीची भाकरी खा आणि लवकरात लवकर जेवण करा. जेवणानंतर शतपावली करा. वातावरणात या कोल्हारच्या पवित्र भूमीत 3.5 शक्तिपीठ तर आहेतच, त्याच्यात आता हे नंदिकेश्वरचा परिसर, हे मंगलमय वातावरण आणि त्याच्यात आपण जी तपस्या करणार आहे त्याच्यामुळे आपले हे आता महाराजांनी जे सांगितलं का, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार हे षड्रिपू सुद्धा निघून जाणार आहे. स्ट्रेस, ताणतणाव आहे त्यांच्यासाठी एक शिरोधारा केली जाते. जसं महादेवाच्या पिंडीवर याचा पाण्याचा जसा आपण अभिषेक करतो तसं औषधी तेलाची धारा सोडली जाते मस्तकावर. ह्या दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र आहे, स्तपनी मर्म किंवा त्यालाच आत्म्याचं स्थान म्हणतात, त्याच्यावर ती शिरोधारा म्हणजे ब्राह्मी तेल किंवा युक्तियुक्त ज्या औषधांच्या तेलाच्या धारा सोडतो त्यांनी पण फायदा होतो. त्वचेच्या विकारात आपण तक्रधारा सोडतो म्हणजे औषध ताकाची धार सोडतो. असे वेगवेगळे उपक्रम आहेत. रक्तमोक्षण एक असा विधी आहे, समजा ज्यांचं मायग्रेन आहे म्हणजे समजा उजवी बाजू दुखते, ठसठस फनफन होणारे वेदना आहे, तर आम्ही बऱ्याचदा पाहतो राईट क्युबायटल वेन म्हणजे ह्या ठिकाणच्या शिरेतून जर रक्त काढलं तर एक 5 मिनिटांनी त्या वेदना कमी झालेल्या असतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य आयुर्वेदाने हळूहळूच गुण येतो असं काही नाही, इन्स्टंट काही पंचकर्मातल्या प्रोसेस आहेत. तर आणि आणखी एक महत्वाचं एक गोष्ट आहे की लोकांना वाटतं आयुर्वेद खूप महागडे, असं काही नाही. जे भस्माौषधी असतात ते फक्त महाग असतात, बाकीचं आयुर्वेदिक तर तसं स्वस्त आहे आणि ह्या छोट्या छोट्या ट्रीटमेंटला खूप खर्च पण नसतो. बऱ्याच जणांचे जॉईंट पेन आहे तर त्यांच्यासाठी मी सांगेल वेदना कशा स्वरूपाच्या आहे ते एकदा बघा. जर झीज असेल तर ठणक असतो, ठणकेला वात म्हणतात, वाताला वेदना म्हणतात आणि वेदनेसाठी तेल हे औषध आहे. आणि यांच्या ठसठस फणफण होणाऱ्या वेदना आहे तिथं आम साचलेला आहे. आम्हाला पाचन चिकित्सा सांगितलेली म्हणजे थोडंसं लंघन करा, आहारात बदल करा, थोडंसं लेपाचा वापर करा. आपण बजरंग लेप ऐकलेला आहे, तर आम्ही पण आयुर्वेदात आंबे हळद, रक्तरोयडा हे शब्द आपण ऐकलेले, तर त्यांचा एकत्रित लेप देतो, तर त्या लेपाने पण वेदना कमी होतात. सांगतो तुम्हाला वेदना नाही कळल्या तरी चालेल, निर्गुंडीचा पाला माहिती आहे आपल्याला, एरंडाचा पाला माहिती आहे, ह्या पाला एकत्र करून तो जर बांधला तर वेदना 100% कमी होताना दिसतात. कुठेही घ्या ट्रीटमेंट किंवा कुणालाही सांगा, पण सांगून करा. आणि काही काही बसल्या बसल्या गोष्टी करता येतील. बऱ्याच माता भगिनींना किंवा ज्येष्ठांना पण धडधड होते, तर ही हृदय मुद्रा आहे. पहिलं बोट अंगठ्याच्या मुळाशी ठेवायचं, हे दोन बोटे असे, याचा आकार पण हृदयासारखा होतो म्हणून याला हृदय मुद्रा म्हटलेलं आहे. तर असं जर बसलं, खोल श्वास घेतले, शांत जर बसलं तर याचं रक्तभिसरण चांगलं होतं आणि हृदयाची धडधड कमी होते, ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होते. आणि ऑक्सिजन हे आपल्या पेशीमध्ये ऑक्सिजन लागतो, आपल्या ऑक्सिजन नाही मिळाला का संपलं. एखाद्या वनस्पतीला जर ऑक्सिजन नाही मिळाला ती डेड होते.
तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे अमृतवेलेला नुसता O2 नाही मिळत आपल्याला, ऑक्सिजन नाही मिळत, O3 मिळतो, म्हणजे ऑक्सिजन 3 टाइम्स मिळतो. म्हणून पहाटेच्या वातावरणाचं ऊर्जा जास्त असते, वातावरण एकदम शांत असतं. अशा प्रसन्न वातावरणात आपण दीर्घ श्वसन जर घेतलं सोडलं, थोडंसं प्राणायाम ध्यान धारणा केली. आताच ते काका सांगते मी रोज सकाळी हे करतो म्हणे व्यायाम, तर ह्या जर गोष्टी केल्या तर आपल्याला निश्चित फायदा होईल. आणि आपल्या ग्रामीण भागातच फक्त गुळवेल पाहायला मिळते, जो रिच सोर्स आहे कॅल्शियमचा. आणि गुळवेलला विषघ्न म्हणलेलं आहे, म्हणजे विषनाशक आहे गुळवेल. फक्त तो कडुलिंबाच्या झाडावरचा पाहिजे किंवा गुळवेलच पाहिजे. मागे एक घटना झाली होती, तुम्ही पण ऐकून असाल, गुळवेलचा खूप अपप्रचार झाला. तर गुळवेल अमृत औषधी आहे, गुळवेल तशी नाही, ती कदाचित दुसरी वनस्पती असणारी, त्याच्यामुळे त्यांना त्रास झाला. ही सुवर्ण शलाका आहे, म्हणजे शुद्ध शुद्ध सुवर्ण धातूपासून बनवलेली शलाका आहे. जर समजा कोणाचं कंबर दुखतंय, सांधे दुखतंय, तर त्या ठिकाणी आपण या पद्धतीने शेक देतो. म्हणजे या ठिकाणी मेणबत्तीचा वापर करून इथं उष्णता देतो आणि ज्या ठिकाणी आपल्या वेदना आहेत तिथे याचा शेक दिला जातो. हे शेक दिल्यानंतर सुवर्ण विषनाशक आहे आणि बल्यगुणात्मक आहे, त्याच्यामुळे वाताच्या वेदना कमी होतात. हे आम्ही प्रॅक्टिकल मध्ये अनुभवतो आणि लगेच कमी होतात. म्हणजे गोळी घेण्यापेक्षा पण इन्स्टंट आहे. आणि याचे काही साईड इफेक्ट आहे का हो? काहीच नाही. पूर्वी आपण सणावाराला कधीतरी पुरणपोळी खायचो, ती ठीक होती, कधीतरीच खात होतो. आपण रोजच तेलकट आणि रोजच मसाल्याचं, रोजच तर्रीचं खात असेल, रोजच बाहेरचं खात असेल, रोजच बेकरीचे आयटम खात असेल तर ते त्रासदायक आहे. खरं तर चहा तर विष आहेच आहे, पण चहापेक्षा जास्त विष चहा बिस्किट खाणं आहे. आज मी सकाळी ते एक रेफरन्स बघितला, कारण ते बिस्किटामध्ये जे क्षार आहे, मीठ वापरलेलं आहे काही काही याच्यात, तर त्याच्यामुळे विरुद्ध अन्नाची क्रिया होते. पूर्वी शिकरण खायचो आपण, ते चुकीचं होतं, आता आमच्या लक्षात आलं. आम्ही पण लहान होतो, आजीबाई आम्हाला द्यायच्या, पण आता माहीत झालं की ते चुकीचं होतं. कारण दूध आणि केळीचा संयोग झाला की ते विरुद्ध अन्न बनतं. दूध आणि पालेभाज्या एकत्र आल्या का ते विष बनतं. हे विष शरीरात साचून राहतं. तर जेवणानंतर लगेच जर पाणी पिलं तर ते विषा समान आहे. कारण आपण चूल पेटवली, अग्नी चालू आहे आणि त्या अग्नी जर पाणी टाकलं ती चूल विझणार आहे. तीच क्रिया आपल्या पोटामध्ये होते. आपल्याला छान अग्नी मिळालेला आहे, पचनक्रिया चालू झाली नाही, आपण काय करतोय, पाणी टाकतोय, ती चूल विझवतोय, तर काही उपयोग नाही. त्याच्यामुळे विष बनतं. ते विष वाग्भटाचार्य असं म्हणतात की असा कोणता आजार होणार नाही, कोणताही आजार होऊ शकतो. कारण विष तयार झालं शरीरात तर वाताचे 80 आजार होतील, पित्ताचे 40 आजार होतील, कफाचे 20 आजार, असे कुल मिला के 120 आजार होंगे ही होंगे, वाग्भटजी म्हणतात. राजीव दीक्षितांनी याच्यावर खूप अभ्यास केला होता. ते स्वदेशीवर खूप बोलायचे, शेतकऱ्यांवर बोलायचे, गावरान गाईवर बोलायचे. तुम्हाला विशेष वाटन, गावरान गाईवर ते म्हणायचे गावरान गाईचं दूध आणि दुधाचे प्रोडक्ट्स हे पर्यायच नाहीये. सगळ्यात महत्वाचं गावरान गाईचं गोमूत्र आणि गाईचं शेण हे मेन प्रोडक्ट आहे. बाय प्रोडक्ट तर आपल्याला दूध तूप हे मिळतं, हे बाय प्रोडक्ट आहे म्हणायचे. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का की मेन ते गोमूत्र इतकं सायंटिफिक आहे. त्यांनी एक रिसर्च केला होता, गावरान गाईला लेड खाऊ घातलं काही दिवस, लेड म्हणजे विष आहे, तर ते लेड खाऊ घातलं गावरान गाईला, इथं निळ्या रंगाचा बँड तयार झाला काही दिवसांनी, एक महिन्यानी. आणि गावरान गाईच्या गोमूत्राचं अनालिसिस केलं तर त्याच्यात कुठेही लेड आढळलं नाही. म्हणजे त्या गावरान गाईने, आपल्या गोमातेने ते सगळं विष स्वतः हे केलं आणि आपल्याला गोमूत्र म्हणजे अमृत दिलं. आणि त्या गोमूत्राचा आज विदेशात सुद्धा इतके लोक तयार आहेत. आता हळदीचं तुम्ही ऐकलेलं आहे, अमेरिका 3 वेळा पेटंट घ्यायला तयार आहे. आता सध्या नॉर्मल प्रसूती आपण क्वचित ऐकतो. फॉरेन मध्ये आज जर स्त्रिया प्रेग्नन्सी जर राहिली तर तिथं फक्त नॅचरल कॅल्शियम देतात, फक्त नॅचरल कॅल्शियम, आणि तिथं नॉर्मल डिलिव्हरी घडून आणतात. आणि आज आपल्याकडे काय होतंय, आपणच इतकी औषधं घेतोय की त्या बाळाची एवढी अतिरिक्त वाढ होते की पुढं सीझर करावं लागतं. पाणी हे नेहमी बसूनच पिलं पाहिजे. पाण्याचे 5 महत्वाचे नियम आहेत, ते मी एक जाता जाता सांगतो. पाणी सावकाश प्यायचं, लाळ मिसळत प्यायचं, घोट घोट कर पाणी, घोट घोट कर ही पिणं आहे. म्हणजे असं म्हटलेलं आहे की पाणी चावून खायचंय आणि अन्न पिऊन गिळायचंय. इतकं आपण अन्न शांततेने चावून खाल्लं पाहिजे परमेश्वराच्या आठवणीत. आणि पाणी इतकं सावकाश पिलं पाहिजे. आपण कसं पितो एकदम घाटाघाटा, तसं नाही. पाण्याचा दुसरा नियम, पाणी बसूनच प्यायचं, नाही तर वात होतो, अजीर्ण होतो. पाण्याचा तिसरा नियम आहे जेवणानंतर अर्ध्या पाऊण तासांनी आणि जशी तहान लागेल तसं. आणि चौथा नियम आहे बसून. आणि पाचवा नियम आहे पाणी चार्ज करून प्यायचं. पाणी चार्ज म्हणजे कसं, कधी पण पाणी आलं ना एखाद्याने, आपण एखाद्याची मनस्थिती नाही, हे दे रे पाणी मला, त्यांनी आणलं माहिती आहे घ्या असं दिलं तर त्याच्यामध्ये ते पाण्याची व्हायब्रेशन, त्याची जी मनस्थिती होती ती सुद्धा उतरते. पण मग आपण ते पाणी जर शांततेने थोड्या परमेश्वराची आठवण केली, आणि पाणी आणि अन्न हे खूप लवकर एनर्जी कॅप्चर करतात. त्या पाण्याला थोडंसं चार्ज करा की त्या पाण्यामध्ये दिव्य शक्ती येते, माझे आजार बरे होत आहेत. आणि तुम्हाला सांगतो, खोटं वाटन तुम्हाला, तुम्ही 21 दिवस, 21 डेज, 7 दिवस करा, अगोदर 14 दिवस करा, 21 दिवस फक्त एवढा सोपा प्रयोग करा की पाणी पिताना 1-2 मिनिटं शांत बसा, मनातल्या मनात परमेश्वराची, शिवमहादेवाची, परमात्म्याची अशी दिव्य किरण घ्या आणि हे पाणी चार्ज होतंय, हे पाणी शक्तिशाली होतंय असा अनुभव करा. माझे जे पण आजारी, जे पण त्वचेचे असतील, सांध्यांचे असतील, पोटाचे असतील, मनाचे असतील, झोपेच्या समस्या असतील, कोणत्या पण, आता प्रत्येकाला वेगळ्या समस्या आहे, अवस्थानुसार वेगळ्या समस्या आहे, तर त्या समस्या कमी होत आहेत आणि मी खूप शक्तिशाली होतोय, मी खूप स्वस्थ होतोय असा अनुभव करायचा. आणि मग पाणी प्या, शांत चित्ताने जेवायचं आणि शक्यतो मांसाहार नकोच. बघा, आपण थोडंसं शिळं अन्न सुद्धा खात नाही, खातो का हो? लगेच विचारतो सकाळची भाजी का नको, ताजं काय. मग ते मेलेल्या प्राण्याचं मांस फ्रीजमध्ये ठेवलेलं, कधी ठेवलं, कसं, आणि त्या प्राण्याची मारताना अवस्था कशी होती, या सगळ्या गोष्टींचा याच्यात समावेश असतो. तर सात्विक आहार जेवढा असेल तेवढा चांगला. आणि व्यसन नको कोणतंच, तंबाखू, गुटखा हे सगळे व्यसन आहे. ह्या व्यसनातून पण आपल्याला आजच्या चांगल्या मुहूर्तावर कोणाला असेल छोटं मोठं शरीराचं मनाचं, तर ते व्यसन इथं सोडून द्यायचंय आणि एकदम मुक्त व्हायचंय. तुमचा खूप वेळ घातला, तुम्ही खूप छान संधी दिली, तर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.